गणेश मंडळामध्ये घोंगडी बैठक अ, मोंढ्यामध्ये एक कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमामध्ये मला जर गाणं म्हणण्याचा चान्स मिळाला असता तर त्या घोंगडीवर मी गाणं लई चांगलं घेणार होतो, पण नाही चान्स मिळाला. तर ते गाणं असं घोंगडीवर तुम्ही ऐका. दे ग राधा दे ग माझी घोंगडी, माझी घोंगडी, दे ग राधा दे ग माझी घोंगडी, माझी घोंगडी. माझ्या घोंगडीची दसी गाई गेल्या येसी पासी. माझ्या घोंगडीची दसी गाई गेल्या येसी पासी. दे ग राधा दे ग माझी घोंगडी, माझी घोंगडी. दे ग राधा दे ग माझी घोंगडी, माझी घोंगडी. माझ्या घोंगडीचा गोंडा गाई गेल्या पहिल्या तोंडा. माझ्या घोंगडीचा गोंडा गाई गेल्या पहिल्या तोंडा. दे ग राधा दे ग माझी घोंगडी, माझी घोंगडी. दे ग राधा दे ग माझी घोंगडी, माझी घोंगडी. घोंगडी विणली कुणी तुकाराम धनगरानी. घोंगडी विणली कुणी तुकाराम धनगरानी. दे ग राधा दे ग माझी घोंगडी, माझी घोंगडी. दे ग राधा दे ग माझी घोंगडी, माझी घोंगडी. हम्म, बघा आता हे कसं गाणं झळकत आहे ते.